नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज आपण झटपट जाळीदार एकदम कापसापेक्षाही मऊ लुसलुशीत अशी आंबोळीची रेसिपी बघणार आहोत. कोणतीही डाळ तांदूळ न भिजवता, पीठ न आंबवता या आंबोळ्या तयार होतात. या आंबोळ्या बनवण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी करण्याची काहीच गरज नाही. मनात येईल तेव्हा 10 ते 15 मिनिटात या आंबोळ्या बनवून तुम्ही खाऊ शकता. त्यासोबत छान अशी चविष्ट चटणीची ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तर सर्वात आधी आपण चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे एका मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप ओल्या नारळाचे असे तुकडे करून घेतले आहे. त्यामध्ये टाकले आहे 2 मोठे चम्मच फुटाण्याची डाळ, 2 मोठे चम्मच भाजलेले शेंगदाणे, अर्धा इंच आल्याचे असे तुकडे करून घेतले आहे, 2 लसूण पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या असे तुकडे करून टाकायचे, 5 ते 10 पुदिन्याची पाने यामध्ये टाकायची आहे, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं. थोडंसं पाणी टाकून आपल्याला ही चटणी मिक्सरला एकदम अशी बारीक वाटून घ्यायची आहे. तुम्हाला चटणी कशी पाहिजे, घट्ट पाहिजे की पातळ पाहिजे, त्यानुसार तुम्ही चटणी करू शकता. एकदम बारीक अशी चटणी तयार करून घ्यायची. चटणी आपली तयार आहे. बघा, या प्रकारची आपली चटणी तयार झालेली आहे. आता याला एका छोट्या बाउलमध्ये काढून घेऊ आणि चटणीसाठी एक छान असा तडका तयार करून घेऊ. त्यासाठी मी एका तडका पॅनमध्ये 2 मोठे चम्मच तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम आहे, त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा छोटा चम्मच मोहरी, अर्धा छोटा चम्मच जिरे, 1 छोटा चम्मच चणा डाळ, 1 छोटा चम्मच उडदाची डाळ, 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने, 2 सुक्या लाल मिरच्या. तडका छान फिरून घ्यायचा आणि चटणीमध्ये मिक्स करायचा. एकदम चविष्ट अशी आपली चटणी तयार आहे. आता आपण आंबोळ्या तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यात अर्धा कप रवा घेतला आहे, अर्धा कप पोहे, जे कांदा पोह्याला पोहे वापरतो तेच हे पोहे आहे. यामध्ये टाकायचं आहे 1 कप तांदूळाचं पीठ आणि अर्धा कप दही. आता याला आपल्याला मिक्सरला छान असं बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे. बघा या प्रकारचं. आता यामध्ये टाकायचं आहे 1 कप पाणी. ज्या कपाने आपण साहित्य मोजून घेतलं होतं त्याच कपाने मी इथे 1 कप पाणी टाकलेलं आहे. सर्व मिक्स करायचं. परत आपल्याला हे मिक्सरला एकदम असं बारीक असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघा या प्रकारचं. आता हे बॅटर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 कप पाणी टाकणार आहे. म्हणजे जे काही मिक्सरच्या भांड्याला बॅटर लागलेलं आहे ते पूर्ण निघून जाईल आणि हे पाणी आपण या बॅटरमध्ये टाकून घेऊ. मला इथे या संपूर्ण मिश्रणासाठी 2 कप पाणी लागलेलं आहे. कोणतंही एक माप घ्या, तुम्ही इथे वाटीचंही माप घेऊ शकता. मी इथे कपाचं माप घेतलं, तुम्ही वाटीचंही माप घेऊ शकता. आता व्यवस्थित मिक्स करायचं आणि आपल्याला साधारण हे 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे.
5 मिनिटं झालेले आहे. आता यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर एकदम पातळही नाही पाहिजे किंवा जास्त घट्टही नाही पाहिजे. बघा या प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. आता यामध्ये टाकायचं आहे 1 छोटा चम्मच Eno fruit salt. Eno fruit salt ऐवजी तुम्ही इथे खाण्याचा सोडाही वापरू शकता. यावर टाकायचं आहे 1 छोटा चम्मच पाणी. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इनो टाकल्यामुळे बॅटर छान असं हलकं फुलकं जाळीदार होतं, त्यामुळे आंबोळ्याही छान अशा मस्त हलक्या फुलक्या आणि जाळीदार होतात. बॅटर आपलं आंबोळ्या करण्यासाठी एकदम तयार आहे. एका बाजूला मी तव्याला गरम केलेला आहे आणि त्याला एकदम थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे. एकदम जास्त तेल लावायचं नाही. तवा एकदम कडकडीत गरम करायचा नाही, मध्यमच गरम करायचा आहे. आवश्यकतेनुसार बॅटर घ्यायचं आणि तव्यावर टाकायचं. एकदम त्याला पसरवायचं नाही, एकदम हलक्या हाताने थोडंसं त्याला पसरवायचं. तुम्ही बघू शकता आंबोळीला जाळी किती छान आलेली आहे. आता मध्यम आचेवर आपल्याला 2 मिनिटं ह्या आंबोळ्या मस्त अशा शिजू द्यायच्या आहे. म्हणजे आंबोळ्या आतपर्यंत छान अशा मस्त शिजल्या जातात. याच प्रकारच्या आंबोळ्या आपल्याला सर्व बनवून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता आंबोळीला जाळी किती छान अशी पडत आहे. मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत आपल्या आंबोळ्या ह्या तयार होतात. याच प्रकारच्या आपल्याला सर्व आंबोळ्या तयार करून घ्यायच्या आहे. एकदम पटकन झटपट जेव्हा मनात येईल तेव्हा तुम्ही आंबोळ्या बनवून खाऊ शकता. एकदम झटपट अशी आंबोळीची रेसिपी आणि एकदम झटपट अशी चटणी. अतिशय चविष्ट या आंबोळ्या लागतात, खायलाही मस्त लागतात आणि झटपट तयार होतात. टिफिनला, नाश्त्याला या आंबोळ्या तुम्ही बनवू शकता. तुम्हाला माझी आजची आंबोळीची रेसिपी कशी वाटली, चटणीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.